नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी महावाचन उत्सव या उपक्रमाअंतर्गत चटईवरील पुस्तकांचं वाचन करणार आहेत. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, इथे काय केलेले आहे चटईवर मी आपल्या ग्रंथालयातील काही काय ठेवलेले आहे, पुस्तकं ठेवलेली आहेत. त्यातील काय करायचं आहे, तुमच्या आवडीचं पुस्तक उचलायचं आहे आणि त्यातलं थोडंसं काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. समजलं तुम्हाला?
हो.
चला तर मग करूया सुरुवात. हा रियांश.
हत्ती लागले नाचायला. पापी नावाच्या एक लहान मुलाला ढोल वाजवायला खूप आवडायचं. ढमढम ढमढम ढोल वाजव वाजवताना त्याचे डोळे मिटकायचे आणि हात भरभर चालायचे. तो इतका मन लावून वाजवायचा की कुणालाही त्यावर नाचावंसं वाटेल.
Very good. हा साहिल, कुठलं पुस्तक वाचणार आहेस?
लाल रेनकोट. एका लवीवाली मनूच्या आई-बाबांनी त्याला छान लाल रेनकोट आणला. आई आई, हा घालू मी आता? मनूनं विचारलं. आता नको सोन्या, आलाच आहे पावसाळा. पण आता तरी आभाळात एकही ढग नाही काळा.
Very good. हा साक्षी, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
हरवलं आणि सापडलं. इथे नाही तिथे नाही, तू आहेस तरी कुठे? सोफ्यावर नाही आणि पलंगाखाली नाही. खोक्यात नाही अन बाळाच्या झबल्याखाली नाही. उशीखाली नाही आणि माझ्या दप्तरात पण नाही. ऊ तू आहेस तरी कुठे?
Very good. हा काजल, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
कोल्हा हरला. मरण मरंडाच्या हिरव्यागार आणि थंड जंगलात खूप लहान मोठे झरे होते. त्यातले काही तळ्यात तळ्याला जाऊन मिळाले होते. तिथे लहान प्राणी पाणी प्यायला येत. जंगलात काही मोठ्या नद्या होत्या. त्यात मगरीसुद्धा असत.
Very good. हा आदित्य, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
अंगणातील शाळा.
रोज सकाळी मी शाळेत जातो. वाटेत मला आणि चिंकीला खूप शाळा दिसतात. पेरूच्या झाडावर पोपटांची शाळा, आंब्याच्या झाडावर कारींची शाळा, विजेच्या तारावर कबुतरांची शाळा, तळ्या तळ्याच्या पाण्यावर बदकांची शाळा.
Very good. हा सिद्धी, तू कोणतं पुस्तक वाचन करणार आहेस?
शोभिनी आणि आजी. शोभिनीने आजीला विचारले, आपण जत्रेला जाऊया का? दुरूनच जत्रेतील गोल पाळणा दिसत होते. सुरुवातीला हळूहळू फिरत फिरून तो पुढे वेगात फिरत असे.
Very good. हा अंजुम, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
मिनी हिप्पो उड्या उड्या मारायला शिकली. मिनी हिप्पो हिप्पो म्हणजे पाणघोडा पाण्यात बसली होती. ती आपला दोस्त फुदकू बेडूक याला एका पानावरून दुसऱ्या पानावर उड्या मारताना बघत होती. ती चिवो चिवो चिमणी मिनीच्या पाठीवर उभी होती आणि येणाऱ्या जा जाणाऱ्या माशांना पकडायला पाण्यात डुबुक मारत मारत होती.
Very good. हा ओवी, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
हसरा राघू. एक दिवशी एक पोपट आंब्याच्या झाडावरून उडत होती. तेवढ्यात तिनं शीळ ऐकली. ती उडून खाली आली. तिला भूक लागली होती. झाडावरच्या एक पिकलेला पिवळा आंबा तिने खाल्ला. रात्री त्याच त्याच आंब्याच्या झाडावर झोपली.
Very good. हा अथर्व, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
आबा. आई गाडी आली, आबा आले, मामा आला, मामी आली, लीला आली. आईने चहा केला, आबासाठी चाय टाकली, आबांनी चहात खारी बुडवली.
Very good. हा समाधान, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
चला खेळूया.
तयार, चला सुरू. मी पळतो, मी पोहतो, मी सायकल चालवते, मी स्केटिंग करतो, मी पतंग उडवतो.
Very good. हा तनुजा, तू कोणतं पुस्तक वाचन करणार आहेस?
माझी गाडी. माझे नाव खैदी. मी आहे सात वर्षाचा. माझ्याकडे एक गाडी आहे. सुंदर लांबलचक गाडी. बाबांनी माझ्या वाढदिवसाला बनवली.
Very good. हा जीत, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
खोलकर कुत्रा. कुटुंबात आम्ही चार जण. मी सारखा चिकूच्या मागे मागे असतो. बघावं लागतं सारखं त्याच्याकडे. मी मोठा ना त्याच्याहून. कधी कधी चिकू चिकूचं ल लक्षच नसतं. मग मलाच घराची राखण करावी लागते.
Very good. हा रितेश, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
हा घास चिऊचा. चला जेवायला. मला नको. घास नाही करायचा. हा घास चिऊ चिऊचा. चिऊ काय किती खातो.
Very good. हा मरियम, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
आम्ही सारे प्राणी. ऐका हो ऐका, मला सगळे माहिती आहे. डोळ्यांनी मला सगळे दिसत आणि हे मला माहिती आहे.
Very good. हा ज्योती, तू कोणतं पुस्तक वाचणार आहेस?
वाघेंडा गेंडा स्वाल आणि अस्वाल. पिंगू वाघोबाला आपली कात्री अजिबात आवडत नसे. काय ही केसा केसरी कात्री आणि त्यावरचे ते काळे पट्टे. माझी कात्री कशी छान खरखरीत आणि करडी असती. तर त्यानं मनात विचार केला.
विचार केला. Very good. सर्वांनी वाचन केलं ना? चला आपण तुमच्यासाठी टाळ्या वाजवूया.
एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.
धन्यवाद.